जुगनूचं नवीन गाणं तुम्ही ऐकलंच असेल, पण जुगनूच्या गाण्याची shooting कशी झाली हे तुम्हाला माहिती नव्हतं. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघूया कशी झाली आमच्या गाण्याची shooting. तरी माझा लुक बघून घ्या कसा दिसतोय, तर छान दिसतोय ना, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता इथे आमचे सुरू झाली होती shooting, तर एक एक शॉर्ट्स क्लिप ज्या होत्या त्या घेणं सुरू होत्या प्रत्येक जागी अलग अलग. आणि ते जरा ओव्हर ऍक्टिंग माझे तर असतेच, त्याचे पैसे काटून घेतले त्यांनी, त्याचा विषय नाही, पण मजाही येत नाही, थोडीशी ओव्हर ऍक्टिंग पाहिजेच. <laughs> तर आता shooting चालू होती छान अशी मजेशीर आणि खूप भारी वाटलं स्टुडिओमध्ये. म्हणजे हा असा पहिला शूट होता की ज्याच्यात माझं गाणं येतंय, त्याच्यात माझंच गाणं, माझी shooting, lyrics पण माझे, हे सगळं आपलं असल्यामुळे थोडं एकदम वेगळं भारी मजा फील होता. तर स्टुडिओमधला जो shooting होता तो एकदम कंप्लीट झाला. त्याच्यानंतर आम्ही मंदिराकडे जायचं ठरवलं होतं, पण आणखी काही छोटे मोठे क्लिप्स ज्या होत्या ओव्हर ऍक्टिंगच्या माझ्या, त्या घ्यायच्या बाकी होत्या, त्या घेतल्या. आणि इथे बघा हार्मोनियम नकली नकली का होईना फक्त ऍक्टिंग पुरती वाजवली, तशी येते आपल्याला, तो विषय नाही आहे, पण तरीही वाजवली. तर इथे ऍक्टिंग पुरतं तर सगळं काही करावंच लागतं, कारण ओरिजिनल गाणं आपण आधीच रेकॉर्ड केलं होतं. आणि नंतर मंदिरात आलो, इथेही थोडासा फ्लॅश मारला, म्हणजेच व्हिडिओ शूट केला. आणि ओव्हर ऍक्टिंग तर सगळीकडे आहेच, ती इथे पण केली. आणि मग किल्ल्यावर गेलो, किल्ल्यावर शूट केला. आणि हे जरा असं हे बकवास वाटत होतं, हे काढून टाकलं, पण <laughs> ब्लॉगमध्ये दाखवलं. जर गाणं पाहिलं नसेल तर नक्की swarangan music चॅनलवर जा आणि आयंगी राजेश्वर टाका, नक्की तुम्हाला गाणं मिळून जाईल. Bye guys, Jugnu.
Esse Jugnu.